नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या नवीन आणि माहितीपूर्ण त्याचबरोबर उपयुक्त अशा या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की अगदी तेलकट चिकट झालेले दिवे कसे स्वच्छ करायचे. घरामध्ये काही शुभकार्य असो किंवा महिन्याने आठवड्याने आपण अशी ही स्वच्छता देवघराची करत असतो. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे दिवे स्वच्छ करणे, कारण की हे दिवे बऱ्याच प्रमाणात चिकट तेलकट झालेले असतात आणि मग यामध्ये आपल्याला स्वच्छता करण्यात बराच वेळ जाऊ शकतो. तर आज आपण अगदी कमी वेळेत कमी मेहनतीमध्ये हे दिवे कसे स्वच्छ करायचे ते बघणार आहोत. तर आता हे दिव्यांचे जो तेलकटपणा आहे तर तो सर्वात आधी मी अशा पद्धतीने एका पेपरच्या साहाय्याने पुसून घेणार आहे आणि त्यामधल्या वातीसुद्धा मी काढून घेणार आहे. बऱ्याच जणी हे दिवे स्वच्छ करताना पितांबरीचा किंवा केमिकलचा सुद्धा वापर करतात, पण अशामुळे आपले दिवे हे खराब होतात. त्याचबरोबर हे दिवे स्वच्छ केले तरीसुद्धा ते लवकरात लवकर काळे पडतात आणि पुन्हा आपल्याला हेच काम करावे लागते. त्यामुळे आज मी अशा पद्धतीने तुम्हाला हे दिवे स्वच्छ करून दाखवणार आहे की ज्यामध्ये कमी मेहनत लागणार आहे, त्याचबरोबर हे दिवे लवकर काळवंडणार सुद्धा नाही, तर अगदी छान असे बऱ्याच दिवसापर्यंत ते चकाकणार आहे. सुरुवातीला आता सर्व जे दिवे आहेत तर त्याचे पार्ट आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक इथे मी पातेले घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे सर्व दिवे जे आहेत तर ते ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण दिव्यांचे पार्ट मोकळे केल्यामुळे प्रत्येक दिव्याचे जे छोटे छोटे बाजू आहे तर त्यामध्ये जो चिकटपणा आहे तर तो सुद्धा पूर्णपणे निघून जाणार आहे. त्याचबरोबर कमी जागेमध्ये जास्त दिवे या पातेल्यामध्ये मावणार आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये भरपूर असे पाणी घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक लिंबू मी इथे घेतलेला आहे, तर लिंबाचा रस त्याचबरोबर लिंबाची जी साल आहे तर तीसुद्धा ह्या पाण्यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता हे दिवे व्यवस्थित असे स्वच्छ व्हावे यासाठी मी यामध्ये दोन चमचे एवढी बेकिंग पावडर घालून घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक चमचा मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच अर्धा चमचा खाण्याचा सोडासुद्धा मी घालून घेतलेला आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी ह्या दिव्यांचा तेलकटपणा चिकटपणा पटकन दूर व्हावा यासाठी यामध्ये मी एक चमचा भांडे घासण्याचं लिक्विड हे घालून घेतलेलं आहे. तुमच्याजवळ कोणतेही लिक्विड असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. त्यानंतर हे पातेले मी गॅसवर ठेवलेले आहे आणि या पाण्याला आपल्याला खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता ही प्रोसेस जर तुम्हाला पातेल्यात करणे अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही हे सर्व दिवे कुकरमध्ये घालून सुद्धा कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या घेऊन सुद्धा ही प्रोसेस करू शकतात. आता इथे तुम्ही बघू शकतात या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर साधारणपणे ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला पाच मिनिटं हे दिवे असेच ठेवायचे आहे आणि इथे बघू शकतात की हे दिव्यांचा रंग हा बदलायला सुरुवात झालेली आहे आणि दिवे स्वच्छ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पाच मिनिटं मी असेच हे दिवे ह्या पाण्यात उकळून घेणार आहे. आता हे जी समई आहे तर ती पूर्णपणे ह्या पाण्यामध्ये जात नाही, त्यामुळे मी चिमट्याच्या साहाय्याने ही समई ह्या उकळत्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी फिरवून घेत आहे.
आणि आता पाच मिनटं हे दिवे पाण्यात उकळवून झालेले आहे, तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे पाणी आपल्याला थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे. आणि आपल्याला हाताला झेपेल इथपर्यंतच ही दिव्याचे पाणी जे आहे तर ते थंड झाल्यानंतर हे दिवे या पाण्यामधून आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही म्हणत असतील की ताई तुम्ही तर म्हटल्या की दिवे हे अगदी पटकन स्वच्छ होतात, तर तुम्ही इथे बघू शकता दिव्यांचा रंग जरी थोडासा असा काळपट दिसत असेल तरीसुद्धा आता तो अगदी चकाकणार आहे. आता मी एक स्क्रबची घासणी घेतलेली आहे आणि त्यावर पुन्हा मी डिशवॉश लिक्विडचे अगदी एक ते दोन थेंब घातलेले आहे आणि हलकीशी ही घासणी या दिव्यांवर फिरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की यावर जो काळपटपणा होता तर तो लगेचच दूर झालेला आहे. इथे आपल्याला खूप जास्त मेहनत लावायची गरज नाही किंवा खूप जोराने घासण्याची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही. फक्त आपल्याला यावरचा जो चिकटपणाचा जो थर आलेला आहे तर तो ह्या घासणीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी मी अलगद हाताने हे दिवे घासत आहे आणि ते अगदीच पटकन चमकतात सुद्धा आहे. काहीच इथे आपल्याला जास्त मेहनतीची गरजच नाही. अगदी आपण या पाण्यामध्ये हे दिवे बराच वेळ ठेवलेले आहे, त्यामुळे याचा चिकटपणा अगदी पटकन असा दूर झालेला आहे. त्यामुळे इथे आपल्याला कोणतेही केमिकल वापरायची गरज नाही, त्याचबरोबर पितांबरीसुद्धा वापरण्याची गरज नाही. अगदी आपल्या ह्या घरगुती साहित्यामध्ये हे दिवे पटकन असे स्वच्छ होतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात असा हा चिकटपणा आलेला आहे तर तो अगदी नखाने आपण नुसते त्याला खरडले तरीसुद्धा पटकन असा निघून येतो आहे. तर असे हे छोटे छोटे दिव्यांचे जे पार्ट आहे तर ते सुद्धा अगदी व्यवस्थित या पद्धतीने स्वच्छ होऊन जातात. आता हे पितळाचे किंवा तांब्याचेच वस्तू इथे स्वच्छ होत नाही, तर स्टीलची सुद्धा ही जी निरांजन आहे तर ती सुद्धा स्वच्छ झालेली आहे. अगदी हलक्या हाताने मी घासणीने घासते आहे तर तुम्ही बघू शकतात लगेचच त्याचा काळपटपणा हा निघालेला आहे. खालच्या बाजूने सुद्धा अगदी पटकन हे जे काळे डाग दिसत आहेत ते सुद्धा निघालेले आहेत. याच पद्धतीने मी सर्व दिवे हलक्या हाताने घासून घेणार आहे आणि त्यानंतर स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. दिवे हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर लगेचच आपण कॉटनच्या कपड्याने अगदी आपल्याला हे दिवे कोरडे करून घ्यायचे आहे. म्हणजे त्यावर काही पाण्याचे थेंब असतील तर त्याचे डाग हे दिव्यांवर पडणार नाही. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी हे दिवे काही मिनिटांमध्येच मस्त असे चकाकलेले आहेत. आता दिव्यांचे जे पार्ट आहेत ते आपण व्यवस्थित असे लावून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असे सुंदर आपले दिवे, समया आणि निरांजनी इथे चमकत आहेत. तर आज दीपामावस्या होती, त्यानिमित्ताने मी असे हे दिवे स्वच्छ केलेले होते आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही पूजा करून घेतलेली आहे.
तर मग आहे का नाही ही अगदी साधी सोपी पद्धत, ज्यामध्ये आपला वेळ वाचतो, त्याचबरोबर मेहनतही कमी लागते आणि आपले दिवे अगदी तेलकट मेनचट न राहता छान असे चकाकले जातात. आणि या पद्धतीने जर तुम्ही दिवे स्वच्छ केले तर ते जास्तीत जास्त काळपर्यंत छान असे चकाकत राहतात. तर मग तुम्हीसुद्धा या पद्धतीने दिवे निरंजन नक्की स्वच्छ करून बघा आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.